नमस्कार मंडळी, तर आता ना दुपारचा टाईम होता आणि इथे देवांक आणि दिव्याची ना खूप मस्ती चालू होती.
काढ ना.
दिव्या ही माझी लास्ट नंबरची बहीण आहे, तर दोघांची इतकी मस्ती झाली आणि ते बघून मला खूप हसायला येत होतं, म्हणून म्हटलं त्यांचे शूट घेते.
तू मग आता तुम्ही
तू मगाशी मस्ती करत होता तेव्हा घ्यायचं होतं.
देवांग येईल ना. मी काय बोलली?
त्याला सुद्धा वन टू थ्री स्टार्ट.
काय काय?
काढलं ना, काढलं ना.
मी मारलं नाही मला.
ए आजोबा झोपू दे बाबा.
हो.
थांब.
अरे ऊन कमी झाला बताव.
केस
बाबूचा वाटाणा घे, तो बघ वाटाणा वर आहे.
हळू हळू.
बाबूचा वाटाणा बघ, बाबूचा वाटाणा घे.
तू आणि ए ते बबडी दिदीच्या लग्नाला गेलेला तसं.
आणि
ते दिव्याच्या लग्नाला हे काय म- दिसणार ना जरा तुला त्या मातीत खेळायला तिकडं.
नाही नाही, रोड झालाय ना आता.
देवा घसर एवढं लांब बघितलं माही कसं केलं. चल चल, तू पण आता ये माझ्याशी बोल.
ए आरू,
अरे इकडे वाच.
आरू.
लाजला.
हे पण दे.
<laughs>
ए हे पण दे. हे पण हो.
ते नकली आहे बाबडी, ते नकली आहे.
या वा. दे, दे, दादाला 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 दाखव.
दादा.
तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल ना, तर आम्ही सकाळी सगळे फुलं काढून आणली होती. तर हा त्याच्यानंतरचा आता दुपारचा ब्लॉग आहे आणि इथे ही सगळी अशी पसरून ठेवली होती.
लंच बॉक्स असा.
तर कालचा ब्लॉग नक्की जाऊन बघा, ह्याच्या आधीचा ब्लॉग आहे सकाळचा तो.
हे बघितलं ना म्हणून आला असेल धावत. एक एक दे मला दे. ह्याच्या हातात दे ना एक बाळाच्या
काजू आहे.
लंच बॉक्स. हा बघ,
काय
एक बघू का?
त्याच्यावर नाही.
नाही, मी नाही खात. तुझ्यातली एक नळी दे मला.
नको देऊ हं त्याला. जिबळ्या बघ कसं चाटतोय. अरू काय पाहिजे?
दे तिकडे.
मग तू खेळत नाही म्हणून ती बोली.
मला उठवलं पाण्यात. चल चल उठ, माझ्या पाण्यात ना बसायचं.
दे ना एक त्याच्यातलं. हा बघ ना इकडे बघ, इकडे बघ.
कसं देणार?
हे काय चिमणे आहे?
आजीला दे. हा
हे चिमणे आहे.
आजीला ना तो.
ठसका जातो बबडी. बबडी आज
इथे आहेत ना ते सकाळी ना उडीद काढून आणले होते, तर आता ते उन्हामध्ये सुकायला ठेवले होते, तर आता ते उडीद सोलतायत. आणि इथे आमची जायची तयारी. तर चूरणाची चूर चू चुरण असतो ना, तर त्याच्यावरती जी पानं असतात ना ती ती पाल्याची भाजी काढून आणली होती आईनी आणि आळूची पानं.
लवकर पोचाल, झोप येते.
काय सांग काय सांग
हा ते जे काय बोलतो तो उडीद
उडीद. उडीद
उडीद उडीद.
सुरी नाही घेते, सुरी तिथंच आहे.
उडीद.
आज
अजून किती शोधून काढायला लागतील, भरपूर आहेत.
अरे यार.
निघाले ना, खातो चांगलं लागतंय.
हम्म.
नंतर ते असे मुगासारखे होतात, क काळे होतात मुगासारखे.
काळे काळे बघितलेस ना फोडून खाल्ला ना त्याने.
हे पानाच्या किती जोड्या बांधल्या? चार बांधलेत ते.
हम्म.
तू एक ने, आईला एक दे, अक्काला एक, ताईला एक. उकळायची आणि मिरची का हे टाकून करायची. इथं पानं गेलं होतं काय हो?
काय
काळी एलीची पानं.
कोणाला?
तू कशाला आलाय, जा ना
तू स्टँड घ्यायचा ना, स्टँड का नाही घेतला? नको मला भीती.
बाबा,
नको इथून जाऊ. हे इथून कुठून?
इथं जायचंय.
हा कुठून येतो माई? शॉर्टकट रस्ता.
आई म्हणते नको काढू, ते चांगलं नाही.
काय काय चांगले असतं?
हे नाही आलं म्हणा.
काय चांगले असतं?
येऊ मी?
हा ये ना. काय चांगली असतं? काय चांगली का वा काय बाबा
हे नाही त्याला. वास वास.
हम्म, मस्त वास येतोय रे.
नकोय मग.
नाही काढ.
तू तर बोलली नको.
हे ना, हे नाही होत रे.
काय?
हे बघ ब्लर होतंय.
अरे मग बरोबर नाही काय काय ते काय.
मलाच नाही माहिती, आता बघेन मी काय आहे ते.
पण मागवलंस ना शेवटी, काय पण असू दे.
ते काही माझ्यासाठी थोडीच काय मागवलं असेल.
मागवलंस ना ते. बिकनी मागव सांगतो तर काय ऐकत नाही.
अरे एकदम मुळापासून नको, थोडं वरून घे.
अरे एकदम मुळापासूनच घ्यायचं असतं मंद. बस.
पण
उठ.
दे. कारल्याची वेल कसं खराब झालंय, कसं सोनं तयार झालंय बघ ना. आता कापायला सुरुवात करतील दिवाळीला.
कापायला केली पण सुरुवात बघ.
तिकडे केली, इकडे कुठे केली अजून?
अरे इथं अजून कापतील आता. लगेच तू काढ. काढशील ना?
हम्म.
तिथे काढशील? हे काढ बसून बसून. ठीक आहे.
रीत लावायला कढीपत्त्याचं छोटंसं रोप घे, म्हणजे ते मोठं होताना मस्त वाटेल मग एकदम हळूहळू वाढ होईल ना. ना झालंय, आता आम्ही निघू साडेसात आठपर्यंत. एवढं चालेल होईल ना?
नाही.
पकड.
कसं पकडू?
तिथे ठेव ना त्याच्यातली हे.
तर आता हा चिबूड कापून दिलेला आहे आईला वगैरे खायला. तर आईला चिबूड खूप आवडतो आणि मलासुद्धा खूप आवडतो, पण मी फिडिंग करते म्हणून मला चिबूड खायला नाही, कारण असं बोलतात की बाळाला पोटातला होतं तर पोटामध्ये काहीतरी गडबड होतं असं, म्हणून नाही खाऊ शकत.
बघ इथं किती
आणि इथे गुलाबाची फांद्या तोडून घेते मला कुंडीमध्ये तिकडे लावायला मुंबईला.
ते अजून आहे ती कापलीच तरी चालेल. होय, कटिंग केली तिथं इथं. हा होय इथं. ती जास्त वर वाढून नाही द्यायची, ती खाली ना फुटत जाईल ना तशी ती ना हे येत जाईल.
कधी पण क्रॉस मारायचा.
हा क्रॉस नको आपण, ही सरळ काप, हा काप.
तसा नाही, काठी अशी उभी नाही ठेवायची, अशी आडवी लावायची.
आणि आता वाजलेले आहेत आठ आणि आम्ही ना जेव संध्याकाळी सगळं तयारी वगैरे केली आणि आता जेवून वगैरे पूर्ण तयारी करून आम्ही निघालेलो आहोत येण्यासाठी.
आता ते सगळं बाजूने काढून टाक. रस्त्यावर.
येताना इतका आनंद असतो ना, पण जाताना थोडेसे पाय जड होतातच, कारण शेवटी गावावरून मुंबईला यायला आम्हाला अजिबात आवडत नाही.
आरू, आरूला काय ह्याच्यात ते तांदूळ पडलेले आहेत ते अंगावरून काढ.
काढतोय.
आरू टाटा कर.
चल
चला बाय बाय.
चला.
Bye bye.
Tata का टाटा
बाय बाय.
हा
टाटा.
या सकाळी डॉक्टरकडे जाऊन या.
तर आई आणि पप्पांना बाय करून मग आम्ही निघालो. निघताना आम्हाला काळकाई देवीच्या मंदिरामध्ये थांबायचं होतं, पण आम्हाला शाश्वती नव्हती की मंदिर इतक्या रात्रीचं चालू वगैरे असेल, कारण आम्हाला निघायला आठ वाजले होते आणि आमच्या घराच्या इथून बाहेर पडतपर्यंत आम्हाला अर्धा पाऊण तास जातो. तर तरी पण ना आम्ही इथे मंदिरात म्हटलं एकदा जाऊन बघूया आतमध्ये चालू आहे की नाही, म्हणून आम्ही आलो ना ते नुकतंच मंदिर बंद होत होतं. पण ते पोलीसवाल्या काकांना आम्ही सांगितलं की आम्हाला लग्नाची पत्रिका ठेवायची, तर ते आमच्यासाठी थांबले बिचारे आणि त्यांचे खूप खूप आभार आहेत. आणि मग आम्ही देवीचं मस्तपैकी दर्शन घेतलं. बघू शकता की ते इथे साईडला थांबलेले आहेत. तर आमच्यासाठी केवळ त्यांनी मंदिर बंद करायचं ठेवलं होतं. मग आम्ही पाठच्या दाराने जाऊन देवीची ओटी भरली, त्याचबरोबर लग्नाचं आमंत्रण दिलं, पत्रिका ठेवून आणि देवीचा मस्त आशीर्वाद घेतला आणि मग आपण पुढच्या प्रवासाला आम्ही वाटचाल करणार होतो. कारण आहे ना गाव माझ्या माहेरी चिपळूणला सगळ्या आमच्या ग्रामदेवतांना पत्रिका ठेवल्या होत्या, पण आईची इच्छा होती की काळकाई देवीलासुद्धा आपण आमंत्रण द्यायचं आहे, त्याच्यानंतरच मग पत्रिकांचे आपण वाटप करणार आहोत.
ह्याच्यात टाक. हा टाक. टाक. हा, एकच टाक.
तर मग तिची ही इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही मस्तपैकी दर्शन घेतलं. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत दर्शन घ्या.
बाप्पा कर, बाप्पा कर.
जा पप्पा करून ये. कर बाप्पा कर, बाप्पा कर. घंटी नाही वाजवणार तिकडे, बाप्पा कर. हां कर, बाप्पा कर. हं, ये.
मी इथं विभूती भरून घेऊ.
ते ह्याच्यात लाव, लाव त्याच्यात.
आईला.
बबडी त्याच्यात नाही. हां लाव लाव.
ये गोल फिरा. हा.
दाब दाब. एक दे आत. हां लाव त्याच्यात.
एकच लावतो.
नीट लाव. हां एक.
तर चला मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण आता रात्रीचं काही शूट करण्यात अर्थ नाही, बाहेर सगळा काळोख असतो त्याच्यामुळे काहीच दिसत नाही. म्हणूनच आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, धन्यवाद.